रामकृष्ण श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. चातुर्मासानिमित्त चालू असलेली शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठावरील आपली चिंतन सेवा आणि या चिंतन सेवेचा आजचा 29वा भाग आणि हरिपाठातील शेवटचा अभंग, 25व्या क्रमांकाचा अभंग. थोडक्यात काय, आज आपला हरिपाठाच्या चिंतनाचा समारोप आहे असं म्हटलं तरी चालेल. आपल्या नियमाप्रमाणे आज सर्वप्रथम आपल्यासमोर अभंग ठेवतो आणि मग चिंतनाला सुरुवात करतो. आपली नेहमीचीच पद्धत. मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिशे, कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भरले तोची हरी, कर्म उपासना ज्ञान मार्गी आले, हरिपाठ आले सर्व मार्ग, नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय, हरिकृपा होय तयावरी, झाला हरिपाठ बोलणे येथुनी, एका जनार्दनी हरी बोला, झाला हरिपाठ बोलणे येथुनी, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुत जन्म घेणे. असा हा नाथांच्या हरिपाठातील शेवटचा अभंग. गेल्या 28 भागामध्ये चिंतन करताना हरिपाठाच्या प्रत्येक अभंगावर आपण चिंतन केलं आणि मग ते चिंतन करत असताना नाथरायांनी जे नाममहात्म्य सांगितलं, अनेक उपपत्तीद्वारे वेगवेगळ्या दृष्टांताने, वेगवेगळ्या सिद्धांताने, वेगवेगळ्या उपपत्तीने आपल्याला नामाचं महात्म्य त्या ठिकाणी सांगितलं. उद्देश एकच की प्रत्येक जण नामस्मरणाकडे वळावा आणि भगवत प्राप्तीचं सोपं साधन त्याला कळावा. हे जरी असलं तरी अनेक लोक भगवत प्राप्तीसाठी इतर साधनाचा सुद्धा त्या ठिकाणी वापर करतात की नाही? आहेत ना. सर्वजण काय नामस्मरणच करतात असं नाही. काही योग मार्गाने जातात, काही ज्ञान मार्गाने जातात, काही उपासना मार्गाने जातात. आणि मग असं असताना त्या ठिकाणी नाथरायांनी आजच्या हरिपाठाच्या शेवटच्या अभंगामध्ये याचा मागोवा घेताना असं म्हटलं, मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष, पाचवी मुद्रा लावून या लक्ष प्राप्त केलं. आता कुठली पाचवी मुद्रा काय? <laughs> योगशास्त्रामध्ये अनेक मुद्रा सांगितल्या, कुठे 5 मुद्रा, कुठे 10 मुद्रा, कुठे 108 मुद्रा.
अर्थात वेगवेगळ्या मुद्रा आपल्याला योगशास्त्रामध्ये सांगितलेल्या दिसतात. योगामध्ये अष्टांग योग सांगितले, प्राणायाम, प्रत्याहार आहे की नाही, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, यम, नियम आहे ना. अष्टांग योगाच्या सहाय्याने सुद्धा भगवत प्राप्तीचा विषय आपल्या शास्त्राने सांगितला आणि त्याचाच एक भाग म्हणून मुद्रा सुद्धा त्यामध्ये आलेली आहे. आता मुद्रा म्हणजे नेमकं काय याचा जर विचार केला तर बाह्य शरीर अवयवाची योग्य तो परिणाम घडवून आणण्याकरता केलेली हालचाल म्हणजे मुद्रा. कठीण आहे ना हो व्याख्या? <laughs> जशी जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, केमिस्ट्री, बायोलॉजी, फिजिक्स, त्यातल्या डेफिनेशन खूप कठीण असतात, व्याख्या खूप कठीण असतात, पण व्यवस्थित समजलं तर मात्र समजते नाही का? आपल्याला माहिती आहे ना, कठीण असतात व्याख्या, कठीण असतात. इथे मुद्रा म्हणजे काय याचा जर विचार केला तर मी व्याख्या सांगितल्या. बाह्य शरीर अवयवाची हालचाल कशासाठी? योग्य गोष्ट प्राप्त करून घेण्यासाठी बाह्य शरीर अवयवाचीच केलेली हालचाल म्हणजे मुद्रा. समजलं का? जाऊ द्या, सोपं सांगतो. आंतरिक समाधानासाठी किंवा कुठल्याही साधनासाठी, रोग प्रतिकारासाठी योग आपण करतो ना, मुद्रा लावतात, योगासनं करतात, म्हणजे बाह्य शरीरातील अवयवाची हालचाल, याला म्हणायचं मुद्रा. आता या मुद्राचे अनेक प्रकार आहेत, खोलात आपण जाऊ नाही, पण 4-5 प्रकार मुद्रांचे जे सांगितले त्याचा जर विचार केला तर मुद्रा या प्रकारामध्ये महामुद्रा, महाबंध, महावेद, खेचरी, उड्डियानबंध, मूलबंध असे अनेक मुद्राचे प्रकार सांगितले. आणि ह्या मुद्राच्या प्रकारामध्ये 5 मुद्रा आणखी विशेषत्वाने काही काही ठिकाणी आल्या. त्यात खेचरी मुद्रा सुद्धा आलेली आहे, लक्ष अलक्ष मुद्रा आलेली आहे. खेचरी मुद्रा आपल्याला माहिती आहे ना, दत्तगुरूंच्या अभंगामध्ये आली आहे. पहिलं मेरूच्या शिखरी एक योगी निराकारी, निद्रा लावून प्राणायामी बैसला, काहीतरी आहे आता बघा. लावणी खेचरी, खेचरी शब्द आलाय तिथे म्हणून म्हटलं. तर खेचरी ही सुद्धा मुद्रा आहे, अलक्ष ही सुद्धा मुद्रा आहे. 5 प्रकारच्या मुद्रा ज्या सांगितल्या त्यात चाचरी, भूचरी, अगोचरी, खेचरी आणि अलक्ष. अलक्ष ही 5वी मुद्रा आहे. नाथरायांनी तीच मुद्रा पकडली आणि सांगितली मुद्रा ती पाचवी लावण्या लक्ष. आता इथे लक्ष म्हणजे काय? इथे लक्ष म्हणजे आत्मा.
अलक्ष म्हणजे काय? आत्म्याशिवाय इतरत्र कुठलाही विचार नसणे म्हणजे अलक्ष. महाराज म्हणतात ही पाचवी अलक्ष मुद्रा लावली की काय होतं? मुद्रा ती पाचवी लावून या लक्ष, आणि मग तो प्रत्यक्ष आत्मा दिसतो, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे. थोडंसं या अभंगातल्या पहिल्या चरणातून महाराजांनी योग मार्ग सांगितला, दुसऱ्या चरणामध्ये ज्ञान मार्ग सांगितलाय, तिसऱ्या चरणामध्ये भक्ती मार्ग सांगितलाय. सोपं सोपं करत जातो. शेवटचा अभंग आहे, एवढं चिंतन आपण ऐकलं त्याच्यामुळे थोडं कठीण सुद्धा ऐकण्याची आपली तयारी आहे, मला माहिती आहे, पण तरी मी कठीण सांगणार नाही. महाराज म्हणतात योग मार्गाने या मुद्रेने तो आत्मा प्रत्यक्ष आपल्याला दिसेल, म्हणजे भगवंत दिसेल का? हो, हे कठीण आहे ना योग मार्ग. हो, योग मार्ग कठीण आहे. माऊलींनी सुद्धा सांगितलं, योगाच्या वाटा निघाले काच बटा, त्यांच्या वाटा दुःखची पैकी. लोहाचे चणे खाणे एवढं कठीण आहे, आम्हाला माहिती आहे. हो हो, खरं आहे. मग दुसरा मार्ग आहे सद्गुरूची कृपा करून घेण्यासाठी ज्ञानमार्गाचा वापर करायचा ना. सद्गुरूची भक्ती करायची, उपासना करण्यासाठी सद्गुरू शोधायचे. सद्गुरू शोधणं एवढं सोपं आहे का? ते मिळतात का? बहु अवघड आहे संत भेटी. बहु अवघड आहे संत भेटी असल्यामुळं ते कठीण आहे, आपल्याला माहिती आहे. आणि मग तरीही त्यांचा उपदेश, त्यांची दीक्षा मिळणार कशी? महाराज म्हणतात ज्यांना मिळाली त्या ज्ञान मार्गांचा सुद्धा इथे विचार आला. महाबोधाचा, महावाक्याचा ज्यांनी आपल्याला बोध केला, दीक्षा दिली, असे सद्गुरू ते आपल्या कानामध्ये आपल्याला उपदेश करतात. महाराज म्हणतात काय, मुद्राधिकाचा योगाधिकाचा विचार झाल्यानंतर महाराज म्हणतात असे सद्गुरू आपल्याला मिळतील. आणि मग ते तत्वमसी महावाक्याचा कानामध्ये उपदेश करतात. अहम ब्रह्मास्मी अयमात्मा ब्रह्मम प्रज्ञानम ब्रह्म तत्वमसी हा सर्व उपदेश ते करतात. ते कानामध्ये आपल्याला मंत्र देतात. महाराज म्हणतात त्यांनी आम्हाला मंत्र दिला, कानी जे पेरिले डोळा ते उगवले व्यापके भरले तेची हरी. काय कानामध्ये उपदेश करतात? उपदेश करतात म्हणजे ज्ञान प्राप्त करून देतात त्या ठिकाणी. आणि कानामध्ये जो उपदेश केला, तत्वमसी वाक्य सांगितलं, ब्रह्माचा उपदेश केला, तो ज्ञान त्या ठिकाणी कानी जे पेरिले डोळा ते उगवले, डोळ्यातून ते उगवलं. डोळ्यातून उगवलं म्हणजे काय झालं? अज्ञानाचे आंधळेपणा नाहीसा झाला आणि ज्ञान प्राप्त झालं. कशाने? ज्ञानमार्गाने. मी जसं सांगितलं, पहिला चरण मुद्रातीपाचा योग मार्ग दुसरं चरण. कानी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भरले तूच हरी. व्यापकत्वानं सर्व ठिकाणी हरी आहे ही भावना गुरूंमुळे त्या ठिकाणी सद्गुरूंमुळे प्राप्त झाली. कारण त्यांनी आम्हाला बोध केला, महावाक्य सांगितलं आणि मग आमच्या लक्षात आलं, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही. हा ज्ञानमार्ग आला, योग मार्ग झाला, ज्ञानमार्ग झाला. का हो महाराज, हे दोन्ही मार्ग कठीण आहेत ना, खूप कठीण आहेत. काय करायचं? योग मार्ग कठीण आहे, ज्ञान मार्ग कठीण आहे. महाराज म्हणतात घाबरू नका, काही नाही, कुठलाही मार्ग असू द्या, सर्व भक्ती मार्गाकडेच येतात. महाराज म्हणतात कर्म उपासना ज्ञान मार्गे आले, हरिपाठी आले सर्व मार्ग. कर्म, उपासना, ज्ञान हे तीन मार्ग आपल्याला सांगितलेत बघा. भक्ती करणं, भगवत प्राप्तीसाठी तीन मार्ग शास्त्राने पुराणे आपल्याला सांगितले, कर्म, उपासना, ज्ञान. कर्म मार्ग किती कठीण आहे हो, सोपं आहे का कर्म? आपण करतो ते कर्म नाही. कर्म मार्ग हा खूप कठीण आहे. याचा विचार करत असताना महाराज किती सूक्ष्म आहे कर्म. कर्माची वाट सूक्ष्म आहे, योगाची वाट, उपासनेची वाट कठीण आहे ना. कर्म, उपासना, ज्ञान मार्ग कठीण आहे, कर्म मार्ग सूक्ष्म आहे, खूप सूक्ष्म कर्म मार्ग आहे महाराज. अहो बोलताना मंत्र म्हणताना चुकला तर काय होते, किती दंड नाही माहिती आहे ना. साधं ब्राह्मण लोक जी संध्या करतात ते संध्येचं पाणी किती घ्यावं आचमनासाठी यालाही शास्त्र आहे, नाही तर सुरापानाचा दोष आहे म्हणतात. ब्रह्महत्येचं पातक लागते, थोडं इकडे तिकडे झालं तर एवढं कठीण आहे, त्याला सूक्ष्म असं म्हणतात. मग ते सूक्ष्म आहे. ज्ञानमार्ग दुस्तर आहे, कठीण आहे, पण हरीचं नामस्मरण करणं, हरिपाठ करणं, हरीच्या नामात गुंतणं हे सोपं आहे ना. म्हणून तर महाराजांनी तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात ना, हे सर्व मार्ग मोडले आणि तुम्हा मला सोपा होईल असा मार्ग दिला. मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा, केला राज्यभार. तुम्हा मला कळावं म्हणून हरिपाठ आहे महाराज. म्हणून नाथराय म्हणतात कर्म उपासना ज्ञान मार्गे आले, हरिपाठे आले सर्व मार्ग. या हरिपाठामध्ये सर्व मार्ग त्या ठिकाणी आलेले आहेत, सर्व मार्ग त्या ठिकाणी समाविष्ट आहे. कोणते सर्व? कर्म, उपासना, ज्ञान हे सर्व मार्ग जे स्वतंत्र आहेत ना ते हरिपाठामध्ये एकत्र आले. म्हणून महाराज म्हणतात कर्म उपासना ज्ञान मार्गी आले, हरिपाठ आले सर्व मार्ग, सर्व मार्ग हरिपाठामध्ये आलेत. आणि का हो मग आता हे मला एक सांगा, हे सर्व मार्ग जर, कारण हे मार्ग कठीण आहेत, कर्माचा मार्ग कठीण आहे सांगितलं, ज्ञानाचा मार्ग कठीण आहे सांगितलं, हे सर्व जर कठीण आहेत तर भक्तियोगामध्ये हे चालते का? हरिपाठ महाराज म्हणतात चालते रे बाबा, कारण इथे भक्ती करणारा जो भक्त आहे, जो भक्ती मार्गाला लागलेला आहे, तो ज्ञानी ज्ञानमार्गामध्ये जाऊ शकत नाही, योग मार्गामध्ये जाऊ शकत नाही, दोन्ही मार्ग करू शकत नाही. म्हणजे विरक्ती त्याच्यात नाही. बायको लेकरं सोडू शकतो का? नाही सोडू शकत म्हणे. बरं, पूर्णपणे आसक्त राहू शकतो का? नाही म्हणे, पूर्णपणे आसक्त राहू शकत नाही. नाथरायांची सुंदर उभी आहे. नाथराय म्हणतात, या परी जो नव्हे विषयासक्त, या परी जो नव्हे विषयासक्त, ना निदडा नव्हे विरक्त, याला जी माझा भक्तिपंथ, मी बोलला निश्चित वेदवाक्य. भक्तिपंथ बहु सोपा का म्हटलं महाराज? त्यासाठीच म्हटलं हरिपाठ आले सर्व मार्ग. सर्व हरिपाठामध्ये हरीचं नामस्मरण करण्यात केलं तर सर्व मार्ग त्या ठिकाणी एक येतात. म्हणजे इतर कुठल्याही मार्गाचा अवलंब केला नाही, भक्ती मार्गाचा अवलंब केला तरी सर्व आपल्याला साध्य होऊ शकतं. हा सोपा मार्ग आहे. महाराज म्हणतात, अरे वेद प्रतिपाद्य असलेलं कर्म उपासना ज्ञान हे सुद्धा या ठिकाणी भक्ती मार्गामध्ये जर आलात, भक्ती न केलं तर सर्व साध्य होऊ शकते. अनेक, कारण कर्म कठीण आहे मी सांगितलं, आणि कर्म एक प्रकारचं आहे काय, नित्य नैमित्तिक आहे ना, नित्य नैमित्तिक काम्य प्रायश्चित्त असे अनेक कर्माचे प्रकार त्या ठिकाणी आहेत. आणि मग असं कर्म करत असताना ते दोषरहित कर्म होईल की नाही याची आपल्याला त्या ठिकाणी म्हणजे गॅरंटी नसते. असं असताना आणि ज्ञानासाठी विवेक पाहिजे, वैराग्य पाहिजे, आणि वैराग्य तर आपल्याला सोपा आहे का नाही? वैराग्य सोपा रे मज बोलताना वाटे खरे, वैराग्य ही सोपं नाही. म्हणून आपण विषयासक्त सुद्धा व्हायचं नाही आणि विषयापासून दूरही जाता येत नाही. अशी स्थिती ज्यांची आहे ते मात्र नामस्मरण करू शकतात. म्हणून महाराजांनी सांगितलं की बाबा हरिपाठ आले सर्व मार्ग, ज्ञान कर्म उपासना हे सर्व मार्ग हरिपाठामध्ये आले. म्हणून कर्म उपासना ज्ञानमार्गी झाले, हरिपाठ आले सर्व मार्ग. आणि म्हणून हरीचं नामस्मरण करा, हरीचा पाठ करा. महाराज म्हणतात भगवंत कृपा करेल. चौथ्या चरणामध्ये महाराज सांगतात, नित्य प्रेम भावे हरिपाठ गाई, नित्य प्रेम भावे हरिपाठ गाई, हरिकृपा होय तयावरी, हरिकृपा होय तयावरी. महाराज म्हणतात प्रेमानं हरीचं नाम घ्या, प्रेमानं भावानं, नित्य प्रेम भावे, प्रेम आणि भाव हा शब्दाला का मागच्या भागामध्ये आपण आवडीने भावीवर चिंतन केलं, भाव काय आणि भावाचा विचार आपण बरेचदा अनेक चिंतनामधून केला आहे. भाव काय असतो, मग देवाला नुसतं भाव आवडतो म्हणून महाराज म्हणतात नित्य प्रेम भावे, प्रेम प्रेमानं भावानी देवाचं नाव घ्यायचं. आणि एक आणखी अट आहे महाराज, घ्यायचं म्हणजे नित्य घ्यायचं. नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय. एक तर हरिपाठ गाय म्हणजे हरिहरी म्हणावं असा त्याचा अर्थ. दुसरं हरिपाठ गाय म्हणजे हरिपाठ करावा. नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय, नित्य प्रेम भावे हरिपाठ गाय. हरिकृपा होय तयावरी, हरिकृपा होय तयावरी, हरिकृपा होय तयावरी, त्याच्यावर हरीची कृपा होईल. काय होईल? कारण तो हरीचं नामस्मरण करतो. महाराज म्हणतात हे एवढे दिवस मी तुम्हाला एवढ्या अभंगामधून सांगितलं, ज्याला मी हरिपाठ असं म्हणतो. हा 25 अभंगाचा हा डोलारा आपल्यासमोर ठेवत असताना नाथराय म्हणतात आता हरिपाठ मी थांबवतो. या गेल्या 24 अभंगामध्ये आणि या 25व्या अभंगामध्ये अनेक उपपत्तीमधून मी हरिनाम घ्या, हरिनाम घ्या, हरिमुखे गाता हरपली चिंता, हरिनाम घ्या, हरिबोला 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 हे सांगतो. बाबा आता आपल्याला कळलं असेल म्हणून आता मी हरिपाठ थांबवतो. झाला हरिपाठ बोलणे येथुनी. आता हरिपाठ झाला, काय करा आपण? मी जसं सांगितलं म्हणजे नाथ महाराज म्हणतात, मी नाही, मी जसं सांगितलं नाही, एकनाथ महाराजांनी जसं सांगितलं. एकनाथ महाराज म्हणतात जनार्दन स्वामीच्या कृपेने मी तुम्हाला 25 अभंगामधून हरिपाठ सांगितलं, हरिहरी म्हणावं का ते सांगितलं, हरिहरी म्हटल्यानं काय होते सांगितलं, त्याचं महात्म्य सांगितलं. हे आता महात्म्य मी इथे थांबवतो. झाला हरिपाठ बोलणे येथुनी. एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे, त्यांनाही मागुता जन्म घेणे. या एवढ्याचा सार एवढाच आहे. बोलणे इथुनी झाला हरिपाठ बोलणे इथुनी. हरीचा पाठ सांगून झाला, हरिनामाचा महात्म्य सांगून झाला. आता मी आता बोलणं थांबवतो, तुम्ही काय करा, हरी हरी म्हणा, एका जनार्दनी हरी बोला. असं या <clears throat> 25व्या क्रमांकाच्या अभंगावरचं हे चिंतन गेल्या 28-29 भागापासून आपण चिंतन करतो आहोत नाथांच्या हरिपाठावरती. खरं म्हणजे मागच्या वर्षी आपण माऊलींच्या हरिपाठावरती चिंतन केलं, यावर्षी नाथांच्या हरिपाठावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नाथांचा हरिपाठ दिसायला जरी सोपा असला तरी त्यातला भाव समजून घेण्यासाठी <clears throat> तसा तो भाव आपल्याला कळत नसतो. मोठ्यांच्या मुखातून ऐकल्यानंतर तो भाव कळतो. माझ्याही जीवनामध्ये काही महात्म्यांच्या मुखातून ऐकण्याची संधी मला प्राप्त झाली. जे मी ऐकलं तेच तुम्हाला सांगतो. जसं या अभंगामध्ये आलं ना, कानी जे पेरिले डोळा ते उगवले. माझ्याही कानामध्ये साधू संतांच्या मुखातून आलेले वाक्य का माझ्या कानामध्ये जे पेरले, तुम्हाला एक सांगू का, पेरणी कुठं होते हो? पेरणी कुठे? खडकावर पेरणी होते का? नाही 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 नाही. पेरणीसाठी काळी जमीन, मशागतवाली जमीन, त्याला पाण्याचा ओलाव, पाणी वगैरे पाहिजे की नाही? अशा जमिनीमध्ये, मशागत केलेल्या जमिनीमध्ये पेरणी करावी का कुठेही पेरणी करावी? मग अशी पेरणी केली की त्या ठिकाणी पीक येत असते. सुदैवानं आमच्या नशिबामध्ये सुद्धा महात्म्यांच्या मुखातून आमच्या कानावर काही शब्द पडले, आमच्या डोळ्याने काही वाचता आलं, संतांची संपदा अनुभवता आली, संत वाङ्मय वाचता आलं आणि ते कळणे एवढी बुद्धी त्यांनीच आम्हाला दिली. आणि भगवंतच आम्हाला, संत महात्मेच आम्हाला त्यांच्यावर विश्वास ठेवला की थोडाफार अर्थ त्यातून समजून देतात. जे काही समजलं, जे काही मोठ्यांच्या मुखातून ऐकलं, त्यांच्या वाङ्मयातून शिकण्याचा प्रयत्न केला, तेच गेल्या या 25-30 दिवसामध्ये या भागांमध्ये आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. मला माहिती आहे हरिपाठावरचं चिंतन एवढं छोटं नाही हो की लगेच संपावं. हरिपाठावरचं चिंतन एका एका अभंगावर 8-8 दिवस कीर्तन प्रवचन करणारी माणसं महात्मे मी बघितले आहेत. खूप मोठा गहन त्यातला अर्थ आहे, खूप मोठा भाव आहे. माझ्या अल्पबुद्धीने मला आपल्यासमोर जसा मांडता आला तसा मी मांडण्याचा प्रयत्न केला. नाथरायांच्या हरिपाठावरचं हे चिंतन नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवताना आपल्याला किती आनंद झाला हे मला माहिती नाही, पण मला मात्र खूप एक आत्मिक समाधान लाभलं. कारण संत वचन जेव्हा जेव्हा मी वाचतो, संतांचे अभंग जेव्हा मी वाचतो आणि त्यावर काहीतरी चिंतन करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला जे मला आत्मिक समाधान लाभते ते मी माझ्या फायद्यासाठी करतो. याचं कारण असं आहे, इतर किती लोक बघतात, कुणाला आवडतं हा विषय वेगळा आहे, पण मला मात्र ते जरूर आवडतं. आणि मला ते आवडत असताना आपल्यालाही ते आवडावं. होऊ शकते कधी बोर झालं असेल, कधी कंटाळवाणं वाटलं असेल, कधी असं आपल्याला वाटलं असेल तेच ते आहे, असू शकते. पण मग एक सांगू, 20-25 मिनिट हे चिंतन ऐकलं तर नक्कीच आपल्याला कुठेतरी समाधान लाभेल याची मला खात्री आहे. म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की काही भागावर चिंतन आपण ऐकलं नसेल तर ते ऐका. एखाद्या भागावर चिंतन समजलं नसेल पुन्हा ऐका. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा. मला वाटते संतांची अमृत वचने आपल्या या चॅनलवरून आतापर्यंत 550-600 प्रवचन आपण केलेली आहेत. तेव्हा अनेक विषयावरचं आपलं चिंतन आहे, अनेक विषयावर आपण चिंतन केली. मुळात जाऊन आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ते चिंतन बघू शकता. आवडलं असेल चिंतन शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रियासुद्धा कळवा, एवढीच विनंती करतो. या चातुर्मासामध्ये आपण जे नाथांच्या हरिपाठावर चिंतन करण्याचा प्रयत्न केला, पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या आशीर्वादाने आणि आईवडिलांच्या पुण्याईने आपल्यासमोर ठेवता आला. ही चिंतन सेवा, ही चिंतन मालिका नाथांचा हरिपाठ ही चिंतन मालिका आज आपण इथेच थांबूया. सर्व भागवत भक्तांच्या, सर्व श्रोत्यांच्या, सर्व प्रेक्षकांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि काही चुकलं असेल, गेल्या एवढ्या भागामध्ये काही चुकलं असेल तर ती चूक माझी आहे, माझ्या वाणीची आहे आणि जे बरोबर असेल ते माझ्या आईवडिलांचं आहे, एवढंच सांगतो. आणि आपल्यासमोर काही चुकलं असेल तर माफी मागतो आणि थांबतो. पुन्हा भेटूया एखादा दुसरा विषय घेऊन काही दिवसातच. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. नाथांचं एकदा भजन केलंच पाहिजे. श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ, श्री भानुदास श्री एकनाथ. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.